यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, यवतमाळ. मुख्य कार्यालय, LIC चौक, गार्डन रोड, यवतमाळ 445001. दत्तोपंत ठेंगडी गृह कर्ज योजना, 8.25% व्याजदर. सर्व सभासद, ठेवीदार, ग्राहक व हितचिंतक यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पर्यावरण, सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, स्वचा बोध, आम्ही जपतो पंच परिवर्तन, नागरिक कर्तव्य. कर्जाचे अत्यंत माफक व्याजदर 8.25% पासून पुढे. डॉक्टर नितीन खर्चे अध्यक्ष, शुभेच्छुक अजिंदर सिंग चावला उपाध्यक्ष, श्रीधर कोहरे मुख्य कार्यकारी अधिकारी, संचालक श्री अजय विठ्ठलदासजी मुंदडा, श्री आशिष हरिहरराव उत्तरवार, श्री प्रशांत अरुण माधम शेट्टीवार, श्री संजय चिंतामणराव डेहणकर, श्री प्रमोद मधुकरराव धुर्वे, ॲडव्होकेट श्री प्रफुल्ल सिंग लक्ष्मण सिंग चौहान, श्री गोवर्धन दयाराम राठोड, श्री परिमल प्रेमकुमार देशपांडे, श्री डॉक्टर महेश दामोदर सारोळकर, श्री वसंता रामजी सुपारे, श्री संतोष विष्णुकांत पेन्शनवार, श्रीमती मीरा राजेश घाटे, सौशीला राजेश्वर निवल, श्री नरेंद्र देवराव देशपांडे तज्ञ संचालक, ॲडव्होकेट श्री संतोष विठ्ठलराव कुसणकर तज्ञ संचालक व कर्मचारी वृंद.